shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवांची रोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणामध्ये चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. पण ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही, दोघंही नवरा बायको वर्किंग आहेत किंवा देवपूजेचा खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या देवपूजेला तुम्ही कोरडी देवपूजा असंही म्हणू शकता, पण या उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर अशी पूजा कोण करू शकतं? ही पूजा पंचोपचारे करावी लागते का? पंचोपचार म्हणजे पाच उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचार पूजा. आता कोरडी devpuja करत असताना पंचोपचार पूजा कशी करावी, ज्यामध्ये देवांना गंध, अक्षत, फूल, धूप, दीप, नैवेद्य कसं अर्पण करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी दोन मिनिटात होणारी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणतेही दोष लागणार नाहीत. तर ही कोरडी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर नियमाने देवपूजा केल्याने मनशांती लाभते, घरामध्ये पवित्र प्रसन्न वातावरण राहतं, कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये नवरा बायको दोघंही व्यस्त राहत असतील, घराबाहेर कामानिमित्त लवकर पडावं लागत असेल तर अशा वेळेस घरातली सगळी कामं आटोपून बाहेर पडत असताना देवपूजा नेमकी त्यांच्या हातून होत नाही. मग अशा वेळेस देवपूजेसाठी लागणारा वेळ लक्षात घेता किंवा देवपूजेचे नियम लक्षात घेता त्यांच्याकडून ही सेवा होत नाही, पण कुठंतरी मनात दुःख असतं की आपण देवांचं काहीही करत नाही. एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच मनशांती लाभते. तर अशा सर्व लोकांनी देवपूजा कशी करावी, अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही देवांची पूजा करून घराबाहेर पडू शकता. यासोबतच ज्यांना देवपूजेचा कंटाळा आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये आवड असते पण नेमका देवपूजा करण्याचा कंटाळा आहे, कारण देवपूजा ही नियमाने केली जात नाही म्हणून देवपूजा नकोच. याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल अशा घरामध्ये उदास वाटतं, बेचैन वाटतं. यासोबतच पती पत्नीमध्ये भांडणं होत राहतात आणि याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याकडून देवांची सेवा घडत नाही. पण ज्यांना वेळ आहे, देवपूजेची आवड आहे, त्यांनी नियमानेच देवपूजा केली पाहिजे.
नियमाने devpuja kashi karavi, देवघर कसे असावे यावरचे डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही ते बघू शकता. तुम्ही कितीही कामामध्ये व्यस्त असाल, कितीही देवपूजेचा तुम्हाला कंटाळा येत असला तरी देखील एक छोटासा तरी देव्हारा प्रत्येकाच्या घरामध्ये असावा. देवांच्या मोजक्याच मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हव्यात, कारण त्यांची seva देखील आपल्याकडून व्हायला हवी. नित्य देवपूजेमध्ये चार ते पाच देव तुमच्या देवघरात असतील तर त्यांची तुम्ही पटकन पूजा करू शकता. पण कोणाचं बघून किंवा इतरांकडून शिकून आपण काही गोष्टी घरात आणतो, जसं की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, शंख असेल, तर यांची देखील seva करावी लागते. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं लागतं, कवड्यांची देखील विशेष seva करावी लागते. ही seva तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्हाला दोष लागू शकतात. मग आता कोरडी devpuja करायची असेल अशा सर्वांनी देवघरामध्ये शक्य असेल तर फोटो स्वरूपामध्ये देव ठेवावेत, ज्यांना तुम्हाला आंघोळ वगैरे घालण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्ही दोघंही वर्किंग असाल तर पती पत्नीपैकी कोणीही devpuja केली तरीही चालेल. आता फोटो असतील तर फोटो फ्रेमला तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीही चालतं, तुम्हाला त्या फोटोला आंघोळ घालण्याची वगैरे गरज पडत नाही. पण तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला वेळोवेळी अभिषेक करावा लागतो आणि त्या मूर्तीला सिद्ध करावं लागतं, तरच त्यामध्ये देवत्व राहतं. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेची आवड आहे पण वेळ नाही, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींचा फोटोच ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करावा लागतो, हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे देव असतील त्यांची कोरडी devpuja कशी करावी ही माहिती आता आपण बघूयात. तर बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मोजकेच देव असावेत. आता ही कोरडी devpuja करत असताना आपण जे आदल्या दिवशी देवांना फुलं वाहिलेली असतात तर ती सुकलेली असतील आणि तशीच ठेवून आपण ऑफिसला पळालो तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे जी सुकलेली फुलं आहेत ती किमान आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता यामध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न येऊ शकतो की आमच्या घरामध्ये एवढी पुरेशी जागा नाही की तिथं आम्ही झाडं लावू शकतो आणि तिथे असलेली फुलं आम्ही देवांना अर्पण करू शकतो. बरोबर आहे, पण तुम्ही जर वर्किंग असाल आणि ज्यावेळेस तुम्ही ऑफिसमधून घरी येत असाल त्यावेळेस तुम्ही एकदाच आठवड्यातून फुलं घरी आणून ठेवू शकता, ती फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ती फुलं रोज ऑफिसला जाण्यापूर्वी तुम्ही अर्पण करू शकता. आता सुकलेली शिळी फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. यासोबतच आदल्या दिवशी आपण जो नैवेद्य अर्पण केला होता तो देखील बाजूला काढून घ्यायचा आहे, तो रोजच्या रोज बदलायचा. एवढी गोष्ट तर आपण करू शकतो, फार काही वेळ लागत नाही या पूजेमध्ये, पण काही गोष्टी तर तुम्हाला कराव्याच लागतील. आता सगळ्या देवांची शिळी फुलं, नैवेद्य वगैरे काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहा, कुठलीही seva असेल, उपासना असेल, ती अग्नीच्या साक्षीने होत असते. त्यामुळे तुमची नित्यदेवपूजा असेल किंवा ही कोरडी devpuja असेल यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे.
आपण देवांची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. पण यासोबतच देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे मनोभावे केलेली उपासना सेवा देखील देवापर्यंत पोहोचत असते. साधी ती धूप दीप लावण्याची सेवा तुमच्याकडून घडत असेल तर त्याचंही पुण्य तुम्हाला लाभत असतं. झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत स्थिर असते, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी सुद्धा मन एकाग्र असणं आवश्यक आहे. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीही यशस्वी होत नाही. त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये मोजकेच देव आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यांची सेवा आपल्याकडून होईल. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तुम्ही गुरु म्हणता त्या गुरुचा फोटो अथवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असावी. आपले जे इष्टदैवत आहे, ज्यामध्ये आपले कुलदेवी आणि कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे आहेत, हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवेत. आपल्या कुलदेवतेचे फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असेल तर त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात आणि आपल्या सर्व कुटुंबाला त्याचा लाभ होतो. यानंतर पाचच अतिशय महत्त्वाच्या मूर्त्या ह्या आपल्या देव्हाऱ्यात असाव्यात, ज्यामध्ये गणपतींची मूर्ती, देवी लक्ष्मीची, बाळकृष्णांची मूर्ती, अन्नपूर्णा आणि शिवलिंग हे पाचच देव आपल्या देव्हाऱ्यात असावेत. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी वाढवू शकता, ज्यामध्ये शंख असेल, श्रीयंत्र असेल, कासव असेल, रुद्रयंत्र आहे, घंटी आहे. पण ज्यांना देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही त्यांनी जास्त गोष्टी देवघरामध्ये वाढवू नयेत. पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात पहिला उपचार जो आपण देवपूजेमध्ये करत असतो तो म्हणजे देवांना आंघोळ घालणे. आता ज्यांना वेळ नाही त्यांना आंघोळ घालणं शक्य नाही, मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, ते एका फुलावरती टाकायचं. आता गंगाजल तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथं मिळून जाईल. ते गंगाजल फुलावरती टाकल्यानंतर ते गंगाजल आपल्याला सर्व देवांच्या मूर्तीवरती शिंपडून घ्यायचं आहे. देवांना आंघोळ कशी घालावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. त्यावरती मला एक दोन कमेंट पण आल्या होत्या की ताई, मनोभावे केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचते, मग तुम्ही देवांना एकत्र आंघोळ घातली तरी चालते, कारण गंगेमध्ये सुद्धा सर्वजण एकत्रितपणे स्नान करतात. हो, अगदी बरोबर आहे, नियमांपेक्षा सेवा होणं महत्त्वाचं आहे. गंगाजल फुलांनी शिंपडून घेतल्यानंतर पुरुष देवांना गंध आणि स्त्री देवांना कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवांना फुलं अर्पण करू शकता. बघा, अगदी दोन मिनिटात होणारी ही devpuja आहे. जरी तुम्ही देवांना आंघोळ नाही घातली तरी त्यांच्या समोर असलेली नकारात्मकता तुम्ही काढून घेतलेली आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे. देवांना तुम्ही गंगाजल शिंपडून शुद्ध आणि पवित्र केलेलं आहे. त्यानंतर देवांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची. नैवेद्य मात्र तुम्हाला रोजच्या रोज बदलावा लागेल. नैवेद्यासाठी तुम्ही खडीसाखरेचा वापर करू शकता. खडीसाखर एखाद्या डबीमध्ये तुम्ही देवघरातील ड्रॉवरमध्ये ठेवू शकता. तिथून पटकन तुम्ही हा नैवेद्य रोजच्या रोज नव्याने देवांना अर्पण करू शकता. बघा, एकाच दिवशी खडीसाखर किंवा साखर अर्पण केली आणि इतर सात दिवस तुम्ही बघितलंच नाही असं चालणार नाही. ही जरी साधी सोपी पूजा असली, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता येत असली तरी काही नियमांचं पालन तर तुम्हाला करावंच लागेल.
देवांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र ठेवले जाते. आता हे तुळशीपत्र जरी सुकलेले असले तरी तुळस कधीही शिळी मानली जात नाही, त्यामुळे तुळशीची पानं तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक एक तुळशीचं पान रोजच्या रोज तुम्ही नैवेद्यावरती ठेवू शकता किंवा तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते रोजच्या रोज ताजं तोडूनसुद्धा नैवेद्यावरती ठेवू शकता. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर देवघरासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढावी, कारण रांगोळीशिवाय devpuja ही अपूर्ण वाटते. रांगोळी काढण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल, म्हणजे रांगोळी ज्यावेळेस आपण काढतो दुसऱ्या दिवशी ती भरून निर्माल्यामध्ये टाकावी लागते, त्यामुळे वारांप्रमाणे रांगोळी न काढता तुम्ही काही शुभचिन्ह रांगोळीच्या स्वरूपामध्ये देवघरासमोर काढू शकता. यामुळे रांगोळी रोज पुसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या कोरड्या देवपूजेमध्ये करायची आहे, बघा फारसा वेळ लागत नाही, फक्त तुम्हाला सुकलेली फुलं बदलायची आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, देवांचा नैवेद्य बदलायचा आहे, रांगोळी तुम्हाला तीच ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा देवपूजेचा नियम किंवा विधी तुम्ही म्हणू शकता ती म्हणजे आपण देवांची आरती करायची असते. तर आजकाल बाजारामध्ये रेडीमेड फुलवाती मिळतात, त्या तुम्ही आणू शकता किंवा फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवा, रोज एक फुलवात प्रज्वलित करा आणि देवांची आरती करा, किंवा तेवढा वेळ नसेल तर तुम्ही साधा भीमसेनी कापूर घेऊन कापूर आरती देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमच्याकडून जी मनातून सेवा त्यांची घडते त्या सेवेचं तुम्हाला फळ निश्चितपणे मिळत असतं. त्यामुळे असा मनामध्ये सल ठेवायची नाही की मी नियमांप्रमाणे devpuja केलेली नाही. शुद्ध अंतःकरणाने केलेली devpuja देवांपर्यंत पोचते. devpuja करत असताना कुणाचं वाईट व्हावं हा भाव नसावा, कारण वाईट हेतूने केलेली devpuja कधीच देव मान्य करत नाही आणि यामुळे देखील तुमचं चांगलं होत नाही. बऱ्याचदा आपण बघतो की गोड बोलणारी व्यक्ती असते पण मनामध्ये कपट असतं. अशा व्यक्तीचं देखील कितीही देवदेव करून चांगलं होत नाही. पण एखादी फटकळ व्यक्ती असते, तोंडावर पटकन बोलून जाते पण मनात मळ नसतो, अशा व्यक्तीचं नेहमी भलं होतं. आणि आपण म्हणतो की ही व्यक्ती इतकी पटकन बोलते, मन दुखावते, तरी हिचं कसं काय चांगलं, कारण हेच आहे की तिचं मन स्वच्छ आहे. तर असो मैत्रिणींनो, ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही त्या पतीपत्नीपैकी कोणीही एकाने अशी कोरडी devpuja केली तरीही चालेल. याशिवाय ज्यांना देवपूजेचा कंटाळा येतो त्यांनी सुरुवात अशा प्रकारे करावी. हळूहळू तुम्हाला देवपूजेमध्ये नक्कीच आवड निर्माण होईल आणि तुम्ही देखील नियमांप्रमाणे devpuja करायला सुरुवात कराल. पण ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी आठवड्यातून किमान एकदा तरी देवांना आंघोळ घालावी आणि विधीपूर्वक नियमांप्रमाणे devpuja करावी. देवांना शास्त्रोक्त पद्धतीने एकदा तरी स्वच्छ करावं, यामुळे सुद्धा देवपूजेचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळतं. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.